नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोयाबीनचे बाजारभाव कशा पद्धतीने होते याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. बघा, सुरुवातीला चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या मितीला बाजारभावामध्ये बा सोयाबीन बाजारभाव चार हजार साडेचार हजार रुपये आहे. पण काही दिवसातच सोन्या येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव आपण बघूया. याच्यामध्ये बघा, सरासरी बाजारभाव एकोणचाळीसशे त्रेपन्न रुपये सरासरी बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव चार हजार एकशे नव्वद, सर्वात कमी बाजारभाव छत्तीसशे, सर्वाधिक बाजारभाव आज मिळालेला आहे लातूर. सरासरी अमरावती चाळीस रुपये, बुलढाणा सदतीस रुपये, धाराशिव एकोणचाळीस रुपये, घाटंजी अडतीस रुपये, काटोल एकोणचाळीस रुपये, लातूर एक्केचाळीस रुपये, मालेगाव एकोणचाळीस रुपये, नागपूर चाळीस रुपये, पैठण अडतीस रुपये, परतूर एक्केचाळीस, कोल्हापूर सोलापूर चाळीस रुपये, उदगीर चाळीस पॉईंट पंचवीस रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. त्याचबरोबर महत्त्वाच्या काही शहरांमध्ये आजचे बाजारभाव बघूया. यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाथरी चार हजार रुपये क्विंटल, त्याचनंतर धुळे छत्तीसशे रुपये, हिंगोली चार हजार रुपये, चार हजार दोनशे सर्वाधिक बाजारभाव, अशा पद्धतीने बाजारभाव होते. त्यानंतर बघूया उदगीर. उदगीरमध्ये आज दहा हजार क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार एकशे पन्नास सर्वाधिक दर उदगीरमध्ये आहे. सर्वात कमी दर जो आहे तो एकोणचाळीसशे रुपये. सर्वसाधारण दर उदगीरमध्ये आहे चार हजार पंचवीस रुपये. तुळजापूर, तुळजापूरमध्ये सर्वात कमी आवक जी आहे दोनशे पंचवीस क्विंटल आवक आलेली आहे. सर्वाधिक दर आणि सर्वसाधारण दर आणि किमान दर ह्या ठिकाणी सारखाच आपल्याला दिसत आहे, तो आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ धुळे, चौदा क्विंटल आवक आलेली आहे, फक्त तीन हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार एकशे पस्तीस रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर एकोणचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला धुळे या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजारपेठ बघूया. धुळ्याचा विचार जर केला, धुळ्यामध्ये आवक घटली असली तरी सरासरी पुढील बाजारपेठ आहे अमरावती, दहा हजार दोनशे तीस क्विंटल आवक आलेली आहे. अडतीसशे रुपये सर्वात कमी दर, चार हजार एकशे एक्कावन्न रुपये सर्वाधिक दर, तर चार हजार रुपये सरासरी दर आज आपल्या अमरावतीमध्ये आहे. हिंगोली आठशे क्विंटल आवक आलेली आहे, चार हजार दोनशे तीस रुपये सर्वाधिक दर, अडतीसशे रुपये सर्वात कमी दर, तर सर्वसाधारण दर हिंगोलीमध्ये चार हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल एवढा रेकॉर्ड केलेला आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या काही ठिकाणचे बाजारभाव. हिंगोलीमध्ये चार हजार दोनशे तीस रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठेतील कांदा सोयाबीन बाजारभावचा सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व अशा नवीन नवीन माहितींसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्या चॅनल तुमच्यापर्यंत चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.